त्यांचा प्रिया चव्हाण यांना मानसिक पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, प्रिया चव्हाण यांना मा- पाठीशी घालणाऱ्या पोलीस मारगांना घालणाऱ्या पोलिसांचा. अरे कोण म्हणतात येणार नाही? आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा. प्रिया चव्हाण यांना न्याय.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? आवाज कुणाचा?
येऊ साहेब या.
राज्य सरकार कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो करणार नाही?
भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा, भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा.
पालकमंत्री, पालकमंत्री, गृहमंत्री, गृहमंत्री.
प्रिया चव्हाण न्याय, प्रिया चव्हाण न्याय. भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा, भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या गृह खात्याचा. कुठे पोलीस कुठे आहेत? कोण आहेत? हे कोण आहेत?
प्रिया चव्हाण यांना न्याय प्रिया चव्हाण यांना न्याय.
आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, बरोबर ना? बरोबर. आता तुम्ही यांची स्टेटमेंट घेतली काय? हे आले ना तुमच्याकडे?
इथं पोलीस स्टेशनला स्टेटमेंट घेतले.
म्हणजे तुम्हाला वाटलं नाही त्यांच्या घरी जाऊन म्हणून एखादं दुःख माणूस आहे, त्याला घरी तुम्ही इथे बोलवला, त्यांना न्याय मागायला इथे यावं लागलं आणि नंतर तुम्ही त्याचं स्टेटमेंट घेतलं.
शासनाचे कडक कायदे आहेत.
हा.
अशा महिला
हो, ह्यांचे पाय झाला नाही तिकडे, गाडीच पण जाऊ नाही तिकडे.
तुम्ही जात नाही.
गाडीला काय डिझेलला पैसे नाही.
शासनाचे गृहमंत्री सातत्याने सांगतायत
किती म्हातारी माणसं बोला ना.
झाल्यानंतर घरात घरी जायचं.
घेतलेले त्यांचे सर्व.
हो,
साहेब साहेब चव्हाण साहेब, एक ह्या दुःखात त्यांनी इथे पोलीस स्टेशन
त्यांची नातेवाईकांनी सगळ्यांनी घेतली पाहिजे.
अटकपूर्व जामिनाचा अर्ज ते आलेला असल्यामुळे ते दोन्ही आज तारीख ठेवली कोर्टामध्ये.
हो, अटकपूर्व जामीन. आता दुसरे तुमचे पी- पती अ- अटक आहेत की तुमच्याकडे सु- अटकपूर्व जामीनसाठी गेले आहेत?
अटकपूर्व जामिनाची आज तारीख दिलेली कोर्टाने. दोन्ही दोन अर्ज दोन अर्ज आलेले आहेत.
ते अटकपूर्व जामीन आहे, तुमच्या ताब्यात आहेत ना ते?
नाही.
कोण हॉस्पिटलला कोण ऍडमिट आहे?
नाही, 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 एक मिनिट. हो, मिलिंद मानेना तुम्ही पोलीस, अशी बातमी आहे, मिलिंद मानेना पोलिसांनी तुम्ही ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर ताब्यात घेतलं होतं तुम्ही.
ताब्यात घेतलं की नाही विचारते का?
ते त्याच्यानंतर त्यांना मेडिकलला घेतल्यानंतर त्यांना डॉक्टरांनी ऍडमिट करून घेतले.
ताब्यात येत नाही ना.
हे बघा, ऐका, एक मिनिट, ऐकून घ्या एक मिनिट. कसं आहे, आपण जर दहा लोक बोलले तर मी एकटा नाही, ऐकून घ्या.
नाही, मी
हा, बरं, ठीक आहे.
बघा हे बघा, आपण सर्व ऐका एक मिनिट ऐका.
असू- असू दे.
आपण सर्व समजदार आणि जागरूक नागरिक आहात. चार लोकांनी बोलल्यानंतर एका अधिकारी पोलीस पण जागरूक आहे, पोलीस पण जागरूक आहे, असं नाही.
हो, जागरूक नागरिक आहे, जागरूक पोलीस नाही.
मिलिंदला तुम्ही ताब्यात घेतलं की काय? मिलिंदला तुम्ही अटकेत आहे.
ते ना ह्या पहिलाच मी ऐकलंय की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर
सध्या अटकेत नाहीये.
म्हणजे?
म्हणजे त्याचे जो पण अर्ज
मेडिकलला गेल्यानंतर तो मेडिकल
टायफॉइड कसा
झाला, टायफॉइड त्याला झाला, ओके, पण त्या ठिकाणी तुमचा बंदोबस्त ठेवून त्याला अटक केली पाहिजे होती ना. त्याला उपचार असू दे चालू, पण त्याला अटक दाखवली पाहिजे होती त्या ठिकाणी.
नाही, पण अशा प्रकारच्या
तुमच्या बंदोबस्ताखाली पाहिजे होतं ते.
अहो, काय ना- म्हणजे तुमच्या हातून आरोपी जाऊ शकतो.
नाही, आरोपी जाण्याचा विषय नाही. उपचार घेत असताना अटक करता येत नाही. उपचार झाल्यानंतर
अटक करू नका ना, फक्त तुमचा बंदोबस्त ठेवून तो फरार झाला तर.
अहो, उपचार घेत असताना खरोखर तो उपचार घेतो आहे काय हे वर- वरिष्ठ क- वरिष्ठ डॉक्टरांकडून तपासणी झाली का तुमच्याकडे? असे अनेक पेशंट झालेले आहेत.
प्रिया चव्हाणला न्याय, प्रिया चव्हाणला न्याय. भाजप पदाधिकाऱ्यांना अभय देणाऱ्या
तर त्याला हॉस्पिटलमधून बाहेर आलो, भरपूर जणांना झालेलं आहे इथे जिल्ह्यात.
एक तर अटक करायला वेळ लावली तुम्ही, जामीन मिळेपर्यंत
तुम्हाला अटक करायचं नाही तर सांगा.
नाही नाही जामिनाची आज तारीख आहे ना. ऐका.
आज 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 त्याचा टायफॉइड बरा होणार, म्हणजे जामीन मिळाला की टायफॉइड बरा होणार.
आज- आज तारीख आहे.
हा? म्हणजे हे सर्वसामान्यांसाठी न्याय आलं आणि जर तो विरोधात असला असता ना, तर तुम्ही त्याला टायफॉइड अटॅक आला असता तरी आतमध्ये टाकलं असतं. हा? हो, त्याला टायफॉइड झाला, पण हा दुसरा कोण असला असता ना, त्याला झेली सकट अटॅक आला असतं तरी आतमध्ये टाकलं असतं.
गुन्हा दाखल केलेला आहे. तीन ह्यामध्ये आरोप केलेले आहेत आणि आपण जे म्हटलात की मोबाईल जप्ती वगैरे, ते सगळी कारणं आपण त्या बेल रिजेक्शनच्या ह्याच्यामध्ये आपण दिलेले आहे. पैशाचे ट्रान्झॅक्शनचे ते पण सगळं आपण हे दिलेले आहे.
त्यांनी साडेचार लिहिले, हे म्हणतात चाळीसच आहेत. त्यांचा जबाब घेतला काय?
चाळीस हजार फक्त म्हणतात.
त्यांचं घेतलेलं आहे.
हो, त्यांच्या घरी जाऊन घ्यायचं की त्यांना घरी बोलायचं इथे.
त्यांना इथे यावं लागलं. दाद मागायला इथे यावं लागलं त्यांना.
गृहमंत्री उत्तर काय देतात?
पहिले चौकशी कशी काय केली?
आणि आरोपीचं कसं स्टेटमेंट?
त्यांच्या आरोपीचं कसं स्टेटमेंट तुम्ही घेताय? साडेचार लाख रुपये घेतले म्हणून. ते सांगताय कसं काय तुम्ही तुम्ही धरलं आणि कसं काय धरलं? चौकशी केली का तुम्ही?
मगदूम साहेब, या विषयात ना
तुम्ही समजवायला आलेत ना, मला एक सांगा की अशा वयोवृद्ध माणसांच्या घरी पोलिसांनी जायचं की पोलिसांनी पोलिसांकडे कधी आणायचं? त्यांनी पोलिसांनी कडे तुमचे गृहमंत्री काय सांगतात? गृहमंत्री काय सांगतात सभागृहात? महिलांनी आणि त्यांच्या घरी आम्ही पाठवतो.
बाकी यांचं सगळ्यांचे स्टेटमेंट झाले.
अरे घरी इथे
घेतली पाहिजे ना स्टेटमेंट, सीसीटीव्ही तपासली पाहिजे, कोण कोण आलेलं गाडी.
ही पथकं कशासाठी?
तपासादरम्यान ह्या सगळ्या गोष्टी होणार सर.
कालच भास्कर जाधव बोलले.
साहेब, पहिल्या दिवशी जामीन अटकपूर्व जामीनसाठी अं, अंतरिम मिळतो, म्हणजे काय तपासलं नाही?
साहेब, माझा एक विषय आहे.
कोर्टाचं कोर्टाचं
महिला वरिष्ठ अधिकारी का नाही तुम्ही काम नेमली हो? महिला
कुठं गेले साहेब? हा, कुठं? एक मिनिट आता
हा, दुसरा विषय, शेवटचा विषय, दुसरा विषय. आता ह्या सर्व घटनेमध्ये अं, आम- वैभव नाईकांना असू दे, आमदारांना किंवा रुपेश रावळांना असू दे, की अननोन नंबरवरनं काय येत आहे की काही मंत्री महोदयांचे स्टेटस हे येतात, फोटो येतात की त्यांचे आणि त्या कुटुंबियांचे असे असे रिलेशन आहे आणि आपला हितचिंतक म्हणजे काय, तुला पूर्वसूचना देतोय की तू ह्याच्यामध्ये गडबड केली तर तुझं बरं वाईट करेन म्हणून.
आता ह्या ह्या गोष्टी सुद्धा तुमचं गुप्तचर खातं आहे, त्यांच्यामार्फत तुमच्यापर्यंत हा विषय घेतला. परवा प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यामध्ये रुपेश विधानसभा प्रमुख यांनी विषय मांडला. तदनंतर तुमची जबाबदारी होती की रुपेशपर्यंत जाणं आणि त्याचा माहिती घेऊन त्याला प्रोटेक्शन देणं. ह्याचा अर्थ काय होतोय की ह्या घटनेमध्ये पूर्णतः पोलीस यंत्रणा पाठीशी राहून ह्या गोष्टीला अभय देत आहे असं स्पष्ट मत झाल्यामुळे की नाही ह्यांच्या कुटुंबियासोबत आम्ही आलेलो आहोत आणि फक्त आमची सुरुवात आहे. योग्य न्याय नाही मिळाला आम्ही तुमच्याकडे नाही येणार. एस पी कार्यालयावर संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसेना उतरणार.
चव्हाण साहेब, एक सांग, आता मानेला तुम्ही एकदा हे केल्यानंतर त्याला कोर्टात कोर्ट सांगितलं असतं ना याला मेडिकल करा किंवा काय करा, ते न करता तुम्ही त्याला डायरेक्ट त्याला लगेच तुम्ही तिथे हॉस्पिटलला जाताना मोकळे होता, तिथून त्याला लगेच टायफॉइड त्याचा बरा होता. आणि दुसरा विषय, जर चव्हाण ही झाली तिच्या दहन होण्यापूर्वी माहेरच्या आईवडिलांचे जबाब घेतले घेतले काय जबाबदारी आहे की नाही मला सांगा. तिच्या माहेरच्या माणसाची काय याबद्दल तक्रार आहे काय आहे, तिच्या जबाब घेणं नंतर दहन करायला देणं. समजा जर त्याने आता माहेरच्याने केलं असेल की तिचा कोणीतरी फक्त फास लावलंय काय केलं, मग काय त्याचं होणार होतं पोस्टमार्टम. तुम्ही सगळ्या गोष्टी ज्या करताय ना याच्यामध्ये आरोपींना पूर्णपणे केस वीक होईल, त्यांना कसा जामीन होईल.
सर्व संशय आहे, संशय.
आणि याच्यामध्ये चव्हाण साहेब तुमची चर्चा सगळ्या ठिकाणी आहे की तुमचा तुमच्याकडनं या तपासामध्ये पूर्णपणे हलगर्जीपणा आहे.
आणि साहेब हे आता नगरसेविका आहेत आमच्या जुन्या, त्यांना माहिती आहे मानेबद्दल पूर्व इतिहास.
देवगडचे
किती महिलांच्या बाबतीत असं आहे, कितीतरी महिलांच्या बाबतीत असं आहे त्याचं.
बोला बोला.
ह्या मॅडम म्हटलं त्याप्रमाणे जसं स्टेटमेंट सांगितलं तसं स्टेटमेंट त्यांचं नोंद केलेलं आहे प्रत्येकाचं. आणि ज्या वेळेला आता सावंत साहेबांनी जसं सांगितलं तसं ज्या वेळेला तिथं बॉडी होते म्हणजे पूर्ण तिथं नेण्यापूर्वी म्हणजे पोस्टमार्टमच्या वडिलांचं स्टेटमेंट नोंदवलेलं आहे, मैतीच्या वडिलांचं, म्हणजे प्रेमिकेच्या वडिलांचं स्टेटमेंट तिथंच नोंदवलेलं आहे.
कोणाच्या वडिलांचं?
तिथं तिथं असतानाच नोंदवलं. तुमचं काय म्हणणं असेल, तुमचं काय समस्या असेल, तक्रार असेल ते सांगा म्हणून तिथंच नोंदवलेलं आहे.
ते काय बोलले?
आता हे बघा, मी तपासातलं सगळं सांगत नाही, प्लीज फक्त नाही, नाही, प्लीज, प्लीज, ऐका, फक्त काय नाही, फक्त प्लीज कसं आहे,
नाही, नाही, नाही,
ठीक आहे, आम्हाला सांगू नका, आमचं एकच म्हणणं आहे, त्यांचा जामीन रिजेक्ट झाला पाहिजे त्या दृष्टीने ताकद लावा.
हो, साहेब, आता मगाशी आम्हाला हे देत होते नाही, नाही, हे आम्हाला माहिती- आम्ही सांगितलं, सांगू नका सांगितलं की तुम्हाला.
हा, नाही, बरोबर.
आम्हाला दाखवू नका, तुमचा तपास आहे ते
नाही, कसं आहे, तुम्ही असाल ठीक आहे. आता कसं
नाही, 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 नाही.
मला साहेब, चव्हाण साहेब, तुमच्यावरती आमचा जो विषय आहे ना, त्यांचा जर जामीन रिजेक्ट झाला तर आम्ही बोललेले शब्द मागे घेऊ, त्यांचा जामीन रिजेक्ट होण्यासाठी जी ताकद जर अजून ती ताकद लावा.
जी ताकद आहे, ती तुम्ही लावा. हा.
हा, शंभर टक्के. मग
बस, एवढा करा, मग बघूया.
रुपेशला धमकी आली, याची धमकी आली, धमकी देतात बाहेर, त्यांना सुटले तर आम्ही बाहेरून लोकांना धमकवत सोडणार.
नाही, नाही, साहेब, एक एक सांगू की आता मी तुमच्या बऱ्याच वेळी ह्या प्रकरणात संबंधित होतो. फक्त मला एकच संबंध तुमच्यावर विश्वास आहे. मी अनेक वेळा प्रेसमध्ये सुद्धा सांगितलं की अनेक मुद्दे प्रत्येक वेळी तुम्ही आम्हाला कल्पना दिली किंवा काय, परंतु कालचा मुद्दा मिलिंद मानेला जी अटक झाली आणि त्याच्यानंतर त्याला जी काही काल तुम्ही सोडलं किंवा काय असेल ते, तो प्रकार माझ्या लक्षात आला नाही की हा प्रकार मला गंभीर वाटतो या प्रकरणात.
नाही, एखाद्याला टायफॉइड होतो
कारण जो मुख्य आरोपी आहे माझ्या मते तर ह्या सगळ्या प्रकरणात मिलिंद माने हा मुख्य आरोपी खरा तर व्हायला पाहिजे.
आलं लक्षात ना? तर त्या अनुषंगाने तुम्ही कारवाई सुद्धा केली, पण ती कारवाई ब्रेक का झाली हा महत्वाचा मुद्दा आहे.
तर ते प्लीज कोणा म्हणणं तर मांडा, काय हरकत नाही.
नाही ना, मला एखाद्याला टायफॉइड झाला असेल तर ताबडतोब जातो डिस्चार्ज घेऊन.
बोला बोला. हा साहेब, अटक त्याला कशी झालं? हा, त्याला अटक, साहेब अटक सांगा तरी.
नाही, मी मी बोलतो साहेब, फक्त आपलं म्हणणं मला कळलं, प्रत्येकाला भावना एक वाटतं मी त्यांना तेही सांगितलं.
हं. बोला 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 बोला.
पहिलं मी हे त्यांनाही बोललो आणि जे कोणाला ते हे त्यांनाही बोललो, म्हटलं पीडितेचा कोणत्याही बाबतीमध्ये कुठल्याही गोष्टीनं पुढे होऊन एकही वाईट शब्द कधी जाणार नाही. मी शाश्वत देतो की पीडितेला कुठल्याही प्रकारे वेगळं वळण लागू नये याची शंभर शंभर टक्के जबाबदारी खात्री माझी आहे. शंभर भले तपास पेंडिंग हे सगळं असेल तरी जबाबदारी माझी आहे. आज जामिनासाठी जे स्टेट काढण्यासाठी तिथं आपला प्रेझेन्स पाहिजे आणि आपण चांगलं फाईट करू शकतो म्हणून मी स्वतः गेलो होतो तिथं. आपल्या डेट मिळाल्यानंतर आपण लगेच परत आलो संबंधित तिथं लोक आल्यानंतर.
डेट कशी मिळाली?
दुसरं मत दुसरं मत आम्ही सांगतो, हा पंधरा तारीख कोर्टामध्ये दिलेली आहे.
डेट डेट मिळाले काय म्हणून त्यांना अंतरिम
आपलं वकील उभं करूया.
नाही ना, हां ते हां पंधरा पंधरा तारखेला सी हां हो ठीक आहे.
पंधरा तारखेपर्यंत त्यांना जामीन, अंतरिम जामीन द्यायचा.
त्यामुळे जसं कसं आहे तिथं आपण गेला हो तिघांनाही हो तिघांना बरं मी
म्हणजे तिघांनाही अंतरिम जामीन मिळाला, तिघांनाही अंतरिम जामीन मिळाला.
म्हणजे अर्धी तारीख पंधरा मिनिट कधी परवा.
सांगतो आता बाकी तुमचा मुद्दा बोलतो सर, एक मिनिट.
बरोबर.
उपट साहेब उपट साहेब उपट साहेब मी तुमचा मुद्दा बोलतो.
हा, बोला.
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की जे काय असेल तुमचा एक जो मुद्दा होता की मी अकरा रात्री अकरा वाजता कॉल केला, मी त्या पोलीस पाटील लेडीजना कॉल केला होता आणि आमच्या तपासामध्ये बुवा अन्य एक आरोपी निष्पन्न झाला. म्हणजे ह्यांनी दोन सांगितले होते, त्याच्यामध्ये ह्यांनी दोन सांगितले, ह्यांच्यावर ब्लेम करत नाही मी, पण जे माझ्या तपासात जे पहिलं होतं त्याच्यामध्ये अन्य आरोपी निष्पन्न झाला, त्याबाबत फिर्यादीला कळवलं पाहिजे म्हणूनच फक्त सांगितलं होतं, बाकी काही उद्देश नाही. ते मी सांगितलं होतं, पोलीस पाटलांना सांगितलं, मी स्वतः कॉल त्यांना केलेला नाही. आमच्या लेडीज पोलीस पाटील मार्फत सांगितलं की तुम्ही सांगा की आम्हाला तपासामध्ये आता जी काही प्रगती आहे तेव्हा अन्य एक आरोपी निष्पन्न होतोय. त्यानंतर आम्ही गेलो, अन्य आरोपी निष्पन्न झाल्यानंतर त्याचं हे केलं.
बरोबर.
हां हो नाही आणि त्यांना हो हो नाही झाला पण झाला कन्फर्म त्यांना सांगितलं.
मग हे स्टेटमेंट तुम्ही कायम ठेवा. एक एक अन्य आरोपी आणि ऐका तरी, अन्य आरोपी निष्पन्न झाला, आता कन्फर्म झाला म्हणून हेच सांगतं,
हो हो मी सांगितलं
त्याचे
मग सुटला कसा तो?
नाही, ऐका ना सर, माझं प्लीज फक्त माझं फक्त
मोबाईल डिलीट झाले,
मग सुटला कसा?
आता ऐका सर, फक्त माझं प्लीज फक्त बोलणं पण होते, तुमच्या भावना समजू शकतो मी, माझं काय म्हणणं तुम्ही पुन्हा मांडा.
बोला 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 बोला.
निष्पन्न होते म्हणल्यानंतर त्याला आमचा जो काय तांत्रिक तपास त्या अनुषंगानं झाल्यानंतर आम्ही केला, असं काय कोणी सांगितलं किंवा असं काय प्रकार नाही. तपास जे निष्पन्न ते आपण करणार.
बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
केल्यानंतर आम्ही आरोपीला तर मग आम्ही त्याला अटकपूर्व जी वैद्यकीय तपासणी आहे, अटकपूर्व वैद्यकीय तपासणीसाठी हॉस्पिटलला पाठवला. हॉस्पिटलमध्ये ॲडमिशन झाल्यामुळं म्हणजे ॲडमिट केल्यामुळं आम्ही तसा रिपोर्ट कोर्टाला पाठवला की असा असा आम्ही आरोपी आणल्यानंतर अटकपूर्व वैद्यकीय तपासणी काढल्यानंतर बंधनकारक आहे, अटकपूर्व वैद्यकीय तपासणी केल्यानंतर तो हे झाला, त्यामुळे आपल्याला काय अटक करता आले नाही, परंतु आमचा ताबा आहे, म्हणजे आम्ही त्याला घेतलेला आहे, त्यामुळे आम्ही निगराणीमध्ये ठेवतोय म्हणून नाही सर, माझं प्लीज फक्त माझं
तो आता सुटला ना.
नाही, हां बोला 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 बोला.
बोला पूर्ण होते. मी कुठल्याही प्रकारे कोणाला संशय आहे असं प्रकार केलेलं नाही, फक्त हे पण मी जास्त एक्सप्लेन करणं योग्य नाही, पण मी सांगतो आपलं म्हणजे मनाची शंका आहे ती क्लिअर व्हावी म्हणून, बाकी काय नाही.
निगारणी नाही करा, पुढे पुढे बोला, पुढे. हा
त्यानंतर ज्या वेळा तपास जेव्हा आपल्या या इंटरमची काल ऑर्डर आली, या इंटरमची ऑर्डर आल्यानंतर आपण त्यात कोणाला अटकेत किंवा ताब्यात ठेवू शकत नाही, त्याप्रमाणे आपण आमचा बंदोबस्त काढून घेतला. काल संध्याकाळी आम्हाला जेव्हा ऑर्डर प्राप्त झाली कोर्टाची, आमचं काय म्हणणं घेतलेलं नव्हे इंटरिमसाठी पूर्वी हे ना, या ऑर्डर डायरेक्ट आले, कोर्टाच्या आदेशापुढे मी काय करू शकत नाही. त्यानंतर आम्ही आमचा ताबा घेतला आणि त्यानंतर आता डिक्लेअर मला काही कल्पना नाही, पण मी सकाळ सकाळ आमचं काम तयार करून कालचा जो काही गुन्हा होता त्या अनुषंगानं होतो.
नाही पण साहेब, काल अंतरिम जामीनसाठी तुम्ही तुम्ही असे
नाही ना, सेम मागितलं नाही. मी तेच सांगतोय ना, मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय, डायरेक्ट तो सुद्धा पहिला सुद्धा डायरेक्ट इंटरव्ह्यू ऑर्डरच आली आहे. आमचं से मागितला अकरा तारखेला, म्हणजे उद्या, म्हणजे आज आज दोघांचे एस मागितला होता दोन्हीचा, मी ते घेऊन गेलो होतो. आता फोर्टी तारीख दिलेली आहे. कोर्टाच्या प्रक्रियेमध्ये मी त्यातला हस्तक्षेप काय करू शकत नाही, परंतु मी माझं काम अत्यंत प्रामाणिकपणे आणि त्या लेडी ऑफिसरचा तपास आहे. मी स्वतः ते मांडण्यासाठी जे काय झालं तपासामध्ये माझा निष्पन्न कसा आरोपी होतोय काय ते हां
नाही साहेब, आमची शंका काय, एक शंका फक्त की तुम्ही अटक करून त्याला इथे आणली असती, देवगडवरून तो कणकवली इथे यापर्यंत व्यवस्थित होता ना?
हां हां नाही, मी सांगतो, बोलतो पूर्ण ते सगळं सगळं बोलतो.
नाही, माझी शंका होता दोन तास.
नाही सांगतो, ते ते सांगतो आपलं आपलं नंतर माझं बोलणं थोडं पूर्ण झालं ना की आपलं बऱ्यापैकी क्लिअर होईल.
हां हां हां
नंतर तो असं तर माझं काय म्हणणं नाही, मी ॲक्सेप्ट करतो. महिला मंडळ सुद्धा आल्या होत्या मॅडम, तर तेव्हा पण मी सांगितलं जे काय क्लिअर आहे ते. तर तो तपासाचा मी जास्त डिस्कस करणार नाही, एवढंच सांगतो आधी, बाकी काय नाही. तिथं आम्ही गेल्यानंतर आम्ही ताब्यात घेऊन तो आला त्यावर आहे. आपण एका शब्दानं सुद्धा कोणाला बोललेलं नाही आणि बोलणार पण नाही. काही असू दे, समजा मला असतील तुम्हाला असतील काय कधी काय, हा माझा तपासा बघा आणि तो लेडी ऑफिसर इंटरव्ह्यू फक्त त्यांना विचारू, काय शंका आली तर फक्त त्याच्या घरच्यांना विचारू, एवढंच.
पण पण न्यायालयाला न्यायालयाला जर तुमच्याकडे ॲडमिट झाला आणि ताबडतोब डिस्चार्ज घेतला म्हणजे खोटं हे ॲडमिट होतं, न्यायालयाच्या निदर्शनास आणणार की नाही?
हां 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 त्यांना तेच सांगतो ना. आता मी आता साहेब सांगतो ते तपास आम्ही त्यांना काय सांगणार आहोत हे आधी बोलणं पूर्ण, माझं बोलणं सांगतो, दोन मिनिटं पूर्ण होते.
नाही नाही साहेब, माझी नाही नाही ते सांगा तुम्ही. नाही, माझी शंका बघून ते सांगा ना की तुम्ही इथनं दोन तास हां
हां तेच ते तेच ते तेच कंटिन्यू करतो साहेब, तुम्हाला तेच सांगतो, तेच कंटिन्यू करतोय. तिथं गेल्यानंतर ज्यावेळेला ॲडमिशन झालं, जे कोर्ट हे होते
ॲडमिशन तुम्ही तिथनं अटक करून सावंतवाडीपर्यंत आणला.
ताब्यात आम्ही ताब्यात घेऊन आणला की जेणेकरून की आपल्याला खात्री पडली, परत खात्री करून आपल्याला अरेस्ट करायचं. अरेस्ट करण्यापूर्वी आपण वैद्यकीय तपासणी करतो, आरोपीची अटक करून तपासणी ही करावीच लागते.
नाही, अटक केल्यानंतर करून की अटक करायच्या आधी सिंधू
नाही नाही, अटक करायच्या आधी तपासणी मेडिकल हो. समजा जर अटक केली आणि समजा काय झालं आणि जर मेडिकल का नाही केलं तर तो उगाच कोण हे करतात, म्हणजे कुठल्याही असू दे, यात असं नाही, प्रत्येक गुन्ह्यामध्ये मी स्पष्ट सांगतो तरतुदीप्रमाणे. आणि तिथं त्यांचं ॲडमिशन झालं, हा तिथल्या प्रक्रियेचा भाग आहे. माझ्या प्रक्रियेमध्ये मी कोणत्याही प्रकारची माझ्या ऑफिसरने कुठल्या प्रकारची चूक केलेली नाही, पण मी प्रामाणिकपणे शंभर टक्के काम केलं.
नाही पण साहेब तुम्ही ना नाही नाही साहेब, कसं आलं आता दोन लोकांना जामीन झाला म्हणजे तुम्ही एक जर पोलीस म्हणून तपासाकडे दृष्टिकोन केला असता, दोन लोकांना अटकपूर्व झाला, ह्याला पण अटकपूर्व
हां
इंट्रीम इंट्रीम
होऊ शकतो, ह्याला पण अटकपूर्व होऊ शकतो, ऐका अटकपूर्व होऊ शकतो म्हणून तुम्ही अटक करून दाखवून सुद्धा नुसतं केलं असतं ना पोलीस स्टेशनात तरी तो त्याला अटकपूर्व मिळाला नसता ना.
नाही झाला सर.
दोघांना मिळालं म्हणजे तिसऱ्या एक मिळतो ना, प्रयत्न करतो ना अटकपूर्व करण्यासाठी.
नाही नाही सर, ती इंजिनियर कस्टडी झाली, ती इंजिनियर कस्टडी झाली होती त्यामुळं.
साहेब काय माहिती आहे, आता आम्ही जास्त तुम्ही सांगताय ना ते आमचं काही समाधान होत नाही.
हां
तुम्ही एक लक्षात घ्या.
ताब्यात आल्यानंतर त्याला
हा हा तुम्ही
आम्ही आम्ही अनेक गुन्हे
अंतरिम मिळतो ना, हे
हा
अनेक गुन्हे हात अंगावर घेतलेले आहेत,
संशयास्पद गोष्ट आहे. ताब्यात आल्यानंतर
हा हा
अनेक गुन्हे अंगावर घेतले.
अजिबात नाही, आम्ही बघितलं नाही.
त्या गुन्ह्यांमध्ये आम्हाला हाताचे ठसे, पायाचे ठसे काय ते घेतले, तुम्ही अटक केली आणि जेव्हा न्याय आम्ही कोर्टात कस्टडीत टाकायचं आहे त्याच्या अगोदर आम्हाला
ताब्यात आल्यानंतर कधीच नाही.
आणि दोन तास तुमच्यावर व्यवस्थित होता ना तो, दोन तास गाडीत आला की विमानात आला?
क्लिअर केलं, अशी प्रक्रिया आहे.
नाही नाही मी तेच
नाही नाही दोन तास साहेब तो व्यवस्थित होता ना, देवगडवरून इथे दोन तास तरी लागतात.
नाही नाही मी तेच सांगतो, आपल्याला सांगतो, तुम्हाला तेच बोलतोय.
दोन तास झाल्यानंतर तुम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला, म्हणजे तिथनं तुम्ही इथे आणला डायरेक्ट पोलीस डायरेक्ट हॉस्पिटलला नेलं म्हणजे तो, आणि तो आता टणटणीत बरा झालाय. साहेब काय माहिती आहे, आता आम्ही तुमच्यावर आहे, तुम्ही त्याला अटकपूर्व जर पंधरा तारखेला आता आहे, जर अटक तुम्ही अटकपूर्व जर त्याला मिळालं तर तुम्ही दोषी आहेत, आमचं आंदोलन
आम्ही
अटक तुमची
तीव्र ठेवणार, आम्ही
कुटुंबाच्या वतीने
आता एक जबाबदारी
ठेवणार, बरोबर ना?
आम्ही
हो हो.
काय साहेब आहे, पंधरा तारीख पर्यंत अंतरिम
कुटुंबाच्या वतीने वकील देऊ ना.
आणि पंधरा वकील देऊया
आहे. मग तुम्ही त्याच्यामध्ये अट टाका ना कोर्टाकडे की पंधरा तारीखला त्यांनी कोर्टाकडे हजर राहिलं पाहिजे म्हणून. स- लक्षात घ्या तुम्ही. नाही, हे बघा, मुद्दा असा आहे, हा, नाही तर काय होणार सांगा, हायकोर्टमध्ये जाणार, मग त्याला एक बाजू सरळ सुरू झाली ना.
हायकोर्टात आणि साहेब तुम्ही सीसीटीव्ही वगैरे तपासा, तपासा.
साहेब, मुद्दा असा आहे की आज समजा चव्हाणच्या बाबतीत घटना घडली, मग ज्या मार्गाने त्यांना सुटका झाली कोणत्या आरोपींची, त्याच मार्गाने असं केलं तर होऊ शकतं. हा संदेश समाजामध्ये जाणार, तो जाऊ नये म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
आता हा तुमचं
चव्हाण साहेब, एक दुसरा मुद्दा असा आहे, म्हणजे त्या तक्रारीमध्ये मारहाण, विद्या चव्हाणला मारहाण झाली हे तर तक्रारीत आलं असेल.
नाही सर, मी त्याच्या तक्रारीमध्ये काय नंबर तुला तक्रार कल्पना आहे त्या त्यातलं सगळं डिस्कस करत नाही का तक्रारीमध्ये
तर ते नाही म्हणत माझं साहेब, ते म्हणतात नाही माझं, ते नाही म्हणणार.
हा.
जी गाडी देवगडवरनं मारहाण करण्यासाठी सावंतवाडीत आले ना, म्हणजे गाडीने आले, हे कुठेतरी सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे. तुमचं जामीन वगैरे विषय ठीक आहे, पण गाड्या तरी ताब्यात घ्या. गाड्याने आले ना, गुन्हा घडला ना हा, आता तुम्ही त्यांना आरोपी केला, आत्महत्येत प्रवृत्त केलं, आत्महत्येत प्रवृत्त केला, त्यांच्यावर आरोप ठेवला तुम्ही.
त्यांना अटक करू.
आता त्याने अंतरिम जामीन आहे, पण त्यांनी जो मुद्देमाल आत्महत्येत ज्या गाडीने आलं हे तरी मेसेज जाऊ दे, त्यांची गाडी पोलिसांनी जप्त केली म्हणून.
त्याला अटक पूर्व दिला काय? गाडी जप्त केला.
हे तर ह्याला तर काय आप- कोर्टाने अटकाव केला नाही तुम्हाला, त्यांचं काय मुद्दा घेऊ नये म्हणून.
गाडीला गाडीला अटक करून देतो.
गाडीला अटक करून मिळतो का?
त्याच्यामध्ये ज्यावेळी तिला टॉर्चर केलं गेलं,
गाडीची काय मेडिकल करायची गरज नाही.
चव्हाणला ज्यावेळी टॉर्चर केलं गेलं, ज्यावेळी तिला मारहाण केली, आलं लक्षात की नाही, शेवटी सर्व तिच्यावरती एवढा परिणाम झाला की तोंडावर हात ठेवून ती आपल्या रूम मध्ये गेली. जरा एक मिनिट, ती रडत रडत ती स्वतःच्या तोंडावर हात ठेवून ती रूम मध्ये गेली, म्हणजे किती ती टेन्शन मध्ये गेली असेल. तिला मारहाण झाली, नको नको ते शब्द वापरले, आलं लक्षात की नाही, मोबाईलचं काही रेकॉर्डिंग दाखवलं, ह्या सर्व गोष्टीमध्ये एवढा गंभीर गुन्हा असताना की नाही तुम्ही तात्काळ त्याची कारवाई होणं गरजेचं आहे. आणि तोंडावर हात ठेवून बिचारी ती रूम मध्ये गेली आणि तिला फास लावला.
मोबाईल पण घेतला नाही.
मोबाईल- मोबाईल- मोबाईल घेतला नाही,
फास लावण्या इतपत फास लावण्या इतपत ज्यावेळी माणसाची मानसिकता तयार होते ना साहेब, विचार करा ना केवढं टॉर्चर केलं असेल.
साहेब, मोबाईल ताब्यात घेतला
छोट्या मुलीचा वा- हे पण विचार केला नाही.
साहेब, मोबाईल ताब्यात घेतला. साहेब, मोबाईल ताब्यात घेतले त्यांची. मोबाईल ताब्यात मोबाईल ताब्यात घेतले.
मोबाईल
मोबाईल ताब्यात घेतले.
तपासासाठी.
हा बोला ना.
मोबाईल ताब्यात घेतला फक्त विचारतोय प्रश्न. मोबाईल ताब्यात घेतला.
हा जो तपासला बघा ना, कोणाचे घेतले त्यावर मी फक्त काय बोलत नाही.
हा, ठीक आहे, ओके, चालेल, ठीक आहे. नाही, नाही, ते बोला. आता आमचं सीसीटीव्ही तुम्ही घ्या.
तुम्हाला साहेब एक लक्षात घ्या.
हा,
साहेब, पंधरा तारीखला जर जामीन त्यांचा फेटाळला गेला, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू.
हा.
हे शेवटी तुमच्या हातात आहे, पण आम्ही आज काही बोलत नाही, आम्हाला काही सांगू नका तुम्ही.
काही बोलत नाही,
फक्त एकच विषय, जी मारहाण करण्यासाठी ज्या आत्महत्येत प्रवृत्त केलं, म्हणजे काय देवगडात बसून प्रवृत्त केलेलं नाही, ते देवगडातनं सावंतवाडीत आले, मेसेज तरी लावले ना उद्या की बाबा गाडी ताब्यात घे.
आता
गाडी- ह्याला काय गाडीला टायफॉइड होणार नाही सर, गाडी ताब्यात घे.
आणि जामीन अंतरिम कोणाला झाला, ते व्यक्तीला झाला, वस्तूला झालेला नाहीये त्याच्यात.
आणि साहेब- कांबळे साहेब. आता ना ही ना नववधू म्हणजे तिचे लग्न होऊन पाच सहा वर्ष झाले, परंतु तेहतीस पस्तीस वर्ष तरुण होती. त्यांच्या अं, त्यांच्या दोन्ही मुलीच आहेत त्याला, म्हणजे दोन्ही बहिणीच आहेत. आई वडील सत्तर वर्ष, त्याचा भाऊ पण नाही. मग त्या कोणतरी नाही त्यांच्या पाठीशी नाही म्हणून आम्ही आहोत त्यांच्या. तुम्ही आपण तुमचा आतापर्यंत तपासाला आमचं समाधान नाही, लोकांचं सुद्धा समाधान नाही, कारण तुम्ही तपासाचा बदल असतात. परंतु आता नाही नाही आता पंधरा तारीख, हो साहेब, पंधरा तारीखला हे झालं पाहिजे, नाहीतर आमचं आमचं तुम्ही पंधरा तारीखपर्यंत तुम्हाला आम्ही वेळ देतो, नाहीतर आमचं आंदोलन ह्याच्यापुढे तीव्र असतं. बरोबर सर.